काव्याने उचलला Nandini वर हात, बहिणींमध्ये येतोय दुरावा. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या कहाणीने एक मोठा ट्विस्ट घेतलेला आहे आणि त्यानंतर मात्र बहिणींमध्ये दुरावा येताना दिसतोय. जिथे बघायला मिळालं की काव्या Nandiniला समजवण्याचा प्रयत्न करते. ती तिला म्हणते की तू जीवापासून वेगळी हो, आपण दोघीही या संसारातून मुक्त होऊया. पण नंदिनी मात्र काव्याचं काहीही ऐकून घेत नाही. तिला समजावते की या दोन्ही मुलांनी आपल्या खानदानाची, आपल्या घराची अब्रू वाचवलेली आहे आणि त्यामुळे आपण दोघीही यांना डिवोर्स नाही द्यायचा. आजपासून जीवा माझा नवरा आहे. Nandiniचं हे सगळं बोलणं ऐकून काव्याला राग अनावर होतो. काव्या बोलण्यात तिला म्हणणार असते की जीवाचं तुझ्यावर प्रेम नाही तर त्याचं, आणि काव्या स्वतःला थांबवते आणि तिथून निघून जाते. काव्या इथे रूममध्ये येते आणि दरवाजा बंद करून रागात बसते. तेव्हा तिला मनवण्यासाठी तिथे नंदिनी सुद्धा येते. नंदिनी तिला म्हणते की काव्या काय झालंय, बोल तरी, असं नको वागूस, आपल्या दोघींना समजून घ्यावं लागेल आणि आपण दोघीच भांडत राहिलो, एकमेकांशी अबोला धरून राहिलो तर सगळं काही विस्कटेल म्हणून. नंदिनी काव्याला खूपच समजवण्याचा प्रयत्न करते पण काव्या मात्र तिचं काहीही ऐकत नाही. तेव्हा नंदिनी तिला म्हणते की मला कळेल का नेमकं काय झालंय. तेव्हा काव्या रागाच्या भरात दरवाजा उघडते आणि म्हणते की तू माझी बहीण आहेस, हाच माझा मोठा प्रॉब्लेम आहे. जर तू माझी बहीण नसतीस आणि इथे दुसरं कोणी असतं ना. आणि काव्या Nandiniवर हात उचलते पण ती स्वतःला थांबवते आणि त्यानंतर मात्र दोघीही बहिणींमध्ये दुरावा बघायला मिळतोय. नंदिनी काव्याला म्हणते की याआधी तर तुझी ही बहीण तुझी बेस्ट होती, पण आता अचानक ती तुझी प्रॉब्लेम झाली आहे. तर सध्या तरी हा नात्यांचा गुंता वाढत चाललेला आहे आणि बहिणींमध्ये दुरावा बघायला मिळतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही गोष्ट आता नेमकं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.